नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना म्हटलं होतं की सवासणी घालायचे, म्हणजे आता तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला नसेल तर प्लीज तो पाहून घ्या. मग सवासणी घालायच्या होत्या, देवीचं दर्शन घेऊन आम्ही आलो घरी आणि केले पहिले भोपळ्यालाच कापायला सुरुवात केली. भोपळ्याला कापला, मी काय केलं मस्तपैकी काही भोपळा उकडत टाकला, कारण की नवीन रेसिपी ट्राय करायची होती. आणि सासूबाईंनी मस्तपैकी भोपळा बारीक चिरून घेतला. मग मस्तपैकी कढईत तेल गरम केलं आणि राजगिऱ्याची भाजी टाकून घेतली, मिरच्या परतून घेतल्या आणि भाजी पण ऑलमोस्ट शिजत आली. तोपर्यंत सायली वरईचे तांदूळ भाजत होती. तांदूळ भाजले की भात छान होतो. भाजी शिजत आलेली, त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि मस्तपैकी परतून घेतली. तोपर्यंत सासूबाईंनी भोपळ्यासाठी मिरची वाटत होत्या. काय केलं, हिरवी मिरची, खोबरं, आलं घेतलं आणि मस्तपैकी घेतलं. मग म्हटलं आता खीर करायची, ह्यावेळेस तांदळाला रामराम करून म्हटलं रताळ्याची खीर ट्राय करून पाहू, म्हणून मग रताळी उकडत टाकली. एकीकडे दूध पण तापायला ठेवलं आणि म्हटलं तोपर्यंत मिरचीचा मसाला वाटून घेऊ. मग पटकन मिरचीचा मसाला वाटून घेतला. मग काय तांदूळ भाजून झालं होतं, सासूबाईंनी लगेच भात धुवून ठेवला आणि सायलीला गूळ कापण्याची कामगिरी सोपवली. तोपर्यंत दूध पण पातेल्याच्या बाहेर डोकवायला लागलं. मग गॅस ऑफ केला आणि मग शिजलेल्या भोपळ्याला कुकरच्या बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. तर मस्तपैकी शिट्टीची हवा घालवली आणि भोपळा काढून घेतला. थोडासा गरम होता त्याच्यामुळे हात थोडासा भाजला, पण मग त्याला चांगला रिंगसून घेतला आणि पुढील कामगिरी सासूबाईंक सोपवली. मग त्यांनी काम पूर्ण केलं. तोपर्यंत भात पण उकळी आलेली, त्यामुळे तो पण हलवून घेतला. तर आता करायच्या होत्या भोपळ्याच्या घाऱ्या. मग काढलेला भोपळा छानपैकी कढईत परतून घेतला, त्याच्यात थोडंसं तूप टाकलं. म्हणजे काय केलं, त्याच्यातलं पाणी आधी आटून घेतलं, नंतर गूळ टाकला. पण गूळ टाकायच्या वेळेस कॅमेरा ऑफ होता, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओ घेता आला नाही. मग सासूबाईंनी घेतलं वरईचं पीठ चाळून. तर इथं मला करायच्या होत्या उपवासाच्या भोपळ्याच्या घाऱ्या. फर्स्ट टाईम करते, थोडीशी धाकधूक होती, होतात की नाही होत, होतात की नाही होत. म्हटलं चला करून पाहिल्याशिवाय काय आपल्याला समजणार नाही आणि जमणार पण नाही. मग गुळात परतलेला भोपळा पिठात टाकला आणि सासूबाईंनी छानपैकी गरम गरमच त्याला मस्तपैकी मिक्स करून घेत होत्या. तोपर्यंत म्हटलं भोपळ्याची भाजी टाकून देऊ. काय केलं, पटकन गॅसवर कुकर ठेवला, आपला मग असा मिरचीचा मसाला घेतला, तो छानपैकी तेलात टाकला आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेतला. मग इकडे चिरलेला भोपळा मस्तपैकी धुवून घेतला आणि तो कुकरमध्ये टाकला. कुकरमध्ये नव्हतं करायचं, पण भोपळा जास्त होता आणि वेळ कमी होता, त्याच्यामुळे कुकरमध्ये करण्याचा निर्णय घेतला आणि मग लावलं झाकण. तोपर्यंत सासूबाईंचं पण मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. मग त्याच्यावर टाकलं थोडंसं तेल आणि त्याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलं. मग म्हटलं तोपर्यंत गरगट्याला फोडणी देऊ. काय केलं, तेल गरम केलं, शेंगदाणा, मिरची आणि खोबरं मस्तपैकी मिक्सरला बारीक केलं आणि तेलात परतून घेऊन आपलं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली, मीठ टाकलं आणि छानपैकी उकळी येऊन दिली. तोपर्यंत कुकरने आवाज दिला की रताळी शिजली आहे. मग कुकरच्या बाहेर काढली, मस्तपैकी त्यांचे साल काढून घेतले. तोपर्यंत इकडं गरगट्याला पण चांगली उकळी आलेली होती.
आधी चमच्याच्या मदतीने, नंतर मग हाताने मस्तपैकी रताळी बारीक करून घेतली. त्याच्यात ते केसळ असतात ते काढून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे हाताने केलं. तोपर्यंत सासूबाई खिरीसाठी ड्रायफ्रूट चिरत होत्या, म्हणजे त्यांचं ऑलमोस्ट चिरून झालेलं. तोपर्यंत सायलीने खिरीला इलायची आणि साखर मिक्सरला बारीक करून घेतली. तोपर्यंत भोपळा पण शिजला, मग खीर टाकायला घेतली. तर काय केलं, मस्तपैकी तूप गरम केलं, त्याच्यामध्ये नंतर सगळे ड्रायफ्रूट्स टाकले आणि छानपैकी परतून घेतलं. तशी दरवेळेस तांदळाची खीर करते वरईच्या, पण ह्यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं म्हणून रताळ्याची ट्राय करून पाहू, तर मस्त झाली होती. मग काय केलं, छानपैकी परतून घेतल्यानंतर रताळ्याचं गरगटं त्याच्यात ॲड केलं आणि छानपैकी परतून घेतलं, साखर ॲड केली आणि मस्तपैकी मिक्स मिक्स करून घेतलं. आता आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तसं ॲड करायचं. तर मी इथं त्यात एक लिटर दूध टाकते आहे, पाणी पण टाकू शकता, पण दूध आणि खीर म्हणजे भारीच होते. तर भोपळा कुकरला लावल्यामुळे त्याच्यात पाणी झालेलं, त्याच्यामुळे मग काय केलं, मस्तपैकी खोबऱ्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि घट्ट करून घेतला. तोपर्यंत खीर पण झालेली. मग काय केलं, घावण्यासाठी पीठ चाळून घ्यायला सुरुवात केली. तर म्हटलं भाकरी काय रोजच खातात ते, त्यापेक्षा घावणं कधीतरी खायला चांगलं वाटतं आणि उपवासाचं घावणं पण छान होतं, कंटाळा येत नाही खायला आणि छान लागतं. मग काय केलं, मस्तपैकी पीठ चाळून घेतलं. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली, म्हणजे घावणं जसं करतो तसं सेम करायचं, मस्त होतात घावणे. तोपर्यंत भोपळ्याच्या घाऱ्याचं पीठ पण चांगलं भिजलेलं. मग काय केलं, छानपैकी भोपळ्याच्या घाऱ्या पहिल्या असं सेम करून तेलात तळून घेतल्या, छोट्या छोट्या केलेल्या. आणि त्याच्यानंतर मग कसं म्हाताऱ्या बायकांना काही काहींना चावता येत नाही, तेलकट कडक वगैरे असतं, म्हणून मग अशी आयडिया केली आणि छानपैकी तव्यावर भाजून घेतलं. ते कुठं होत नाही तर मस्तपैकी तवा गरम केला आणि घावणं काढून घेतली. तर घावणं तशी पटापटा होत होती, पण काय झालं, आधीचे तीन चार तवे बदलायला लागले तेव्हा ती कुठं व्यवस्थित व्हायला लागली, नाही तर सारखी तुटत होती. शेवटी तवा चेंज केला तेव्हा ती घावणी व्यवस्थित यायला लागली. तर चला आज मी उपवासाच्या फराळासाठी काय काय केलं दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी वरईचा भात, भोपळ्याची भाजी आणि एकदम झणझणीत झालेली. मग काय इथं गरगटं म्हणजे शेंगदाण्याचं बेसन पण म्हणतात, राजगिऱ्याची भाजी, भोपळ्याच्या घाऱ्या आणि आता हे काही नवीन इन्व्हेन्शन केलं त्याच्यामुळे सांगता नाही यायचं, रताळ्याची खीर आणि घावणं. मग काय ताटं मांडून घेतली आणि मग मस्तपैकी वहिनींनी आणि मी पटापटा ताटं भरून घेतली. तर असे कमी वेळेत एवढे सगळे पदार्थ मला म्हणजे बनवायला जमलं, कारण की सासूबाई आणि सायली होत्या मदतीला, त्याच्यामुळं सगळं लवकरात जमलं. तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला हा रेसिपीचा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब.